खांदा कॉलनीमधील रस्त्याच्या दुरावस्थेबाबत भारतीय जनता पार्टीने केलेल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश आले असून लवकरच या रस्त्याच्या दुरुस्ती कामाला प्रत्यक्ष सुरुवात होणार आहे. खांदा कॉलनी परिसरातील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली होती, ज्यामुळे नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत होते. या समस्येची दखल घेत भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली पनवेल महानगरपालिकेशी पत्रव्यवहार करून सातत्याने पाठपुरावा केला होता. या पाठपुराव्याला यश आले असून लवकरच या रस्त्यांची दुरुस्ती कामाला प्रत्यक्ष सुरुवात होणार आहे. त्यानुसार संबंधित विभागाचे अधिकारी, कर्मचारी, ठेकेदार आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी शुक्रवारी रस्त्यांची संयुक्त पाहणी केली. या पाहणीनंतर लवकरच दुरुस्तीच्या कामास सुरुवात करण्यात येणार आहे. यावेळी माजी उपमहापौर सीताताई पाटील, माजी नगरसेवक एकनाथ गायकवाड, युवा मोर्चाचे उत्तर रायगड जिल्हा सरचिटणीस अभिषेक भोपी, भाजप खांदा कॉलनी प्रभाग अध्यक्ष संजय कांबळे, नवीन पनवेल शहर मंडळ उपाध्यक्ष गोपीनाथ मुंडे, जयंत भगत, युवराज बेडसे, नवनाथ मेंगडे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. रस्त्यांच्या दुरुस्तीची कामे लवकरच सुरू होणार असल्याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त करून भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि लोकप्रतिनिधींचे आभार मानले आहेत.